जगणे कृतार्थ हे झाले, झाले आयुष्याचे सोने. जगणे कृतार्थ हे झाले, झाले आयुष्याचे सोने. उरी समाधान दाटे, उरी समाधान दाटे. जगणे आनंदाचे गाणे, झाले आनंदाचे गाणे, झाले आनंदाचे गाणे. जगणे कृतार्थ हे झाले, झाले आयुष्याचे सोने. उरी समाधान दाटे. जगणे आनंदाचे गाणे, झाले आनंदाचे गाणे, झाले आनंदाचे गाणे.
आपल्या गावाला शैक्षणिक वातावरण निर्माण झालं. पूर्वीच्या काळी अशी परिस्थिती आम्ही पाहिलेली आहे की आपल्या गावामध्ये वाचणारा कोणी सापडत नव्हते. त्या काळी फक्त मोडी लिपी येणारे आणि मोडी वाचणारे लहान बाबा होते फक्त. लहान बाबा काही जरा पत्र वगैरे झालं तर लहान बाबाकडे जायचं. आमच्या त्या काळामध्ये पहिला जो विद्यार्थी नोकरीला म्हणून लागला तो बालाजी गंगूर.
पहिले नोकरीला लागले कंडक्टर म्हणून, पहिले नोकरीला बाळाजी गांगुर्डे. आणि त्याच्यानंतर मग पुढे तयार झाली आमची दुसरी पिढी. निवृत्ती जे गेले ना ते दत्तू भाऊ गांगुर्डे वगैरे अशी पिढी निर्माण झाली. त्यामुळेच आपल्या गावामध्ये इथे बोलण्याची संधी मिळाली, मी त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. आणि संयोजकांना ज्या शाळेबाबत ज्या अडचणी आहे त्या गावाच्या सहकार्याने आणि आम्हाला हे केलं तर आम्ही सुद्धा मदत करू शकतो. आक्रोश जर झाले तर आम्ही मदत करू शकतो. त्यामुळे जी संधी प्राप्त होईल तसे आम्ही मदत करू. जे मंदिराच्या बाबतीत आम्ही ठरवले 11,000 रुपये द्यायचे, टाकीच्या 5,000 रुपये दिलेले सुनील भाऊ आले होते. त्यामुळे ज्या ज्यावेळी काही अडचणी असतील मागणी केल्यानंतर आम्ही तयार आहोत द्यायला, त्याबद्दल निश्चिंत राहा. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅडमनी जे संयोजन केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो कार्यक्रमाबद्दल. एवढे बोलून सांगतो.
सुविधा त्यांच्याकडून माहीत असतील तर आपल्या बऱ्यापैकी सर्व्हिसमध्ये आहेत किंवा काही प्रतिष्ठित नागरिक असतील की ते सुद्धा मदत करू शकतील. तर माझी विनंती आहे मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक शाळेचं जे आपलं हे आहे तर त्यांनी अशा काही गोष्टींची नोंद घ्यावी आणि त्याची मागणी करू. आपल्या आमच्या सगळ्या स्टाफच्या वतीने आम्ही जे आहेत ते निश्चित आम्ही मदत जेवढी शक्य होईल तेवढं करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आणि कार्यक्रमाचा शांत आवडत हसून खेळून घ्या. आपली शाळेत जुने लहानपणचे दिवस आठवा ना, तुम्ही आपण असे बसलोय एकदम सिरियस, काय बुवा आता काहीतरी काय काय नाही बिनधास्त बोलायचं. हं? आता रामभाऊ वगैरे आम्ही एका वर्गात होतो त्यावेळेच्या आठवणी. हं? नाही नाही, जास्त बोललो मग ते नाही. आता काय दोन तीन वक्ते बोलले पण ते वाट बघत होते कधी बसतील आणि कधी पुढचा कार्यक्रम मला दुसरा वाटतं असं पण <laughs> गोट्या वगैरे खेळायचो त्या गोष्टी आता होत्याच आपल्या. मॅडम, याच्या पुढे एक मोठा कार्यक्रम आयोजित करा. एकनाथ दादा आहे, ताते आहे, रामदास आहे, आपले जनार्दन भाऊ आहे, मोठा कार्यक्रम आयोजित करा. आपण तो कार्यक्रम अजून अजून मोठा करू. त्या कार्यक्रमात आपण सर्व काय असेल ते बोलू, शाळेची प्रगती, शाळेला काय आपल्याला मदत वगैरे सर्व करू.
उपकार कोणाचे ठेवून घेऊ नये, तर आपण सर्वजण एकत्रित जमलात ना तर या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये कशा कशाने उपकार केले. आतापर्यंत आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहे. शाळेमध्ये जर महाराज शिक्षण घेत असेल आणि ती शाळा जर दिसायला ऍक्टिव्ह नसेल, आपल्या भाषेमध्ये सुंदरता नसेल, तर महाराज त्या ठिकाणी महाराज आपली पाहिजे तेवढे आपल्या पाल्याची असेल आपला सुद्धा उत्साह मावळतो. आणि प्रत्येकाने आपल्या मनामध्ये असा एक संकल्प बांधा आणि कुठेतरी शासनाचा निधी, आपल्या स्वतःचा घामाचा निधी एकत्रित करून कुठेतरी अतिशय सुंदरपैकी हा शाळा हा जो काही विद्यार्थ्यांकरता निवारा शासनानं तयार करून दिला अतिशय सुंदरपणे बांधावा. याकरता आपण सर्वजण एकत्रित येऊन कुठेतरी एक निर्णय बैठक घ्यावा, एवढं बोलतो आणि माझे दोन.
प्रमाणे माझे मित्र रामनाथ तात्या असतील, काबोनाना असतील, विठोबा तात्या असतील, हे शाळेचा जर विचार केला किंवा जर पहिल्या जुन्या आठवणी काढल्या तर खूपच वेगळ्या वेगळ्या. इथं पहिली जी कौलारू शाळा होती, त्या शाळेच्या बाजूने असं सगळं रिंगण होतं. तिथं मस्तपैकी गोट्या खेळणं, इटू दांडू खेळणं, ह्या बऱ्याच गोष्टी या शाळेत आता नुसतं घुसल्याबरोबर आठवतात.
आपल्या शाळेकडे जर बघितलं तर त्याच्यावर कागद दिसतोय. आजपर्यंत प्रत्येकजण सांगतो की मी या शाळेत शिकलो, मोठा झालो, ऑफिसर झालो वगैरे वगैरे. परंतु जवळपर्यंत आत्तापर्यंत शाळा ओपनिंग होऊपर्यंत आणि आत्ताच्या दिवसपर्यंत कमीत कमी 2000 विद्यार्थी या शाळेतून शिकून गेले असतील. आणि पर विद्यार्थ्यानं शाळेला जर 1100 रुपये दिले असते तर कदाचित 70-80 लाख रुपये झाले असते आणि ही शाळेची अवस्था अशी झाली नसती. भविष्यात सर्व विद्यार्थ्यांचा मेळावा घ्या, प्रत्येकाकडून पैसे घेऊन शाळेच्या ज्या प्राथमिक गरजा असेल त्या पूर्ण करावा.
भास्कर भाऊ बोलल्याप्रमाणे जर सर्वांनी जर निधी उपलब्ध केला तर साधारणतः 80 लाख रुपये उपलब्ध होतील. आपलं छोटंसं गाव जर 61 लाखाचं मंदिर उभं करू शकतं तर 20 लाखाची शाळा का नाही उभं करू शकत? हा या मुद्द्यावर लक्ष देण्यासारखा मुद्दा आहे. महाराष्ट्रात नाव निघेल आपलं की लोकवर्गणीतून शाळा बनली. नका, सरकारने दिलंच पाहिजे असं काही घेणं देणं नाही. कोणाकडे पैसे नाही, 5-5 हजार रुपये प्रत्येक जण देऊ शकतं, का नाही देत? त्या गोष्टीकडे का दुर्लक्ष करतात सर्वजण? 5,000 रुपये एका वर्ष एकाच वेळेस द्यायचे आहे शाळेसाठी, दररोज नाही द्यायचे आहे, बरोबर? आतापर्यंत कळमदऱ्यात 3 ते 4 मंदिरं झाले, प्रत्येकाने 25,000, 30,000, 50,000, 1 लाखापर्यंत वर्गणी दिली आहे. शाळेकडे का दुर्लक्ष? मी पण शिकलोय, माझा मुलगा पण शिकेल, माझा नातू पण शिकेल. हे जर प्रत्येकाने जर डोळ्यासमोर जर ठेवलं तर ही शाळा महाराष्ट्रात नाव निघेल आपल्या शाळेचं. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे का सर्वांनी सरकारच्या निधीकडे लक्ष न ठेवता लोकवर्गणी करा.
जालिंदर नगरचं एक सुंदर असं मॉडेल त्यांनी उभं केलं. आपली कळमदरे पण जर आत्ताच वेताळ सरांनी जे आव्हान केलं, खरोखर जर ठरवलं ना कळमदरे गाव काहीही करू शकतं. ते काही म्हणजे कारणास्तव ते आज येऊ नाही शकले, ते पण आहेत. त्यांनी सुद्धा 5-5 हजाराचे जे माझे विद्यार्थी त्यांनी दिली आहे. इथे बसलेल्यांनी याच्या आधीच्या काळामध्ये पण भरपूर वर्गणी दिली आहे. आपल्या शाळेसाठी जो लॅपटॉप आहे, आपल्या शाळेसाठी जे प्रोजेक्टर आहे, त्या ज्या प्रिंटर आहे, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्या लोकवर्गणीतनंच झाल्या याच्या आधी.
आणि नक्कीच असं म्हटलं जातं का गावामध्ये स्मशानभूमी, हनुमान मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल आणि शाळा, या त्या गोष्टीवरनं शाळा त्या गावची जे असलेलं महत्व आहे किंवा त्या गावचा विकास आहे तो प्रामुख्याने दिसून येतो. मला सर्व माजी विद्यार्थ्यांचे आभार मानतो आणि याच्यानंतर मॅडम मोठा कार्यक्रम घेऊ नक्कीच आणि सगळ्यांना आमंत्रित करू.
शाळा एक ज्ञान मंदिर, बालकांचं उज्ज्वल भविष्य घडवणारी, बालकाला देशाचा भक्कम आधारस्तंभ निर्माण करणारी.